सामाजिक संस्था उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय वरसोली अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण सहाण अलिबाग या ठिकाणी प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण एक दिवसीय कार्यशाळेचं या ठिकाणी आयोजन आपण केलेलं आहे. आज या कार्यशाळेच्या शुभप्रसंगी डॉक्टर नितीन गांधी सर आंतरिक शरीर अंतररचना व कार्यप्रणाली तोंड ओळख या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर दुपारच्या सत्रामध्ये डॉक्टर राकेश सिंग वैद्यकीय उपकरणे आणि साहित्य तोंड ओळख या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर नर्सिंग असिस्टंट हा भारत सरकारचा व्यवसाय प्रशिक्षण वर्ग सर्व विद्यार्थ्यांनी Jan Shikshan Sansthan माध्यमात सरकार Jan Shikshan Sansthanच्या माध्यमातून आणि उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. हे सगळं होत असताना वायशेत या ठिकाणी डॉक्टर मेधा सुना मॅडमनी प्रत्यक्ष व्हिजिट या बॅचला केलेली होती आणि या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन मिळावं अशी विनंती देखील त्यांनी डॉक्टर गांधी सरांना केलेली होती आणि त्याला अनुसरून आपण या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. सर, या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपलब्ध सगळ्या विद्यार्थ्यांना एक माहिती पुस्तिका जी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिली होती, साधारण 200 पानी पुस्तिका आहे की ज्याच्यामध्ये सर्व पद्धतीचं नर्सिंगचं माहिती त्याच्यामध्ये आहे की जेणेकरून तुम्हाला सखोल ज्ञान त्याच्यातून मिळू शकेल. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून 105 पानी PPT आहे जी 5 दिवसीय कार्यशाळेची आहे, वेगवेगळ्या डॉक्टरांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये मार्गदर्शन उपलब्ध आहे, ते देखील आपण त्यांना आजच्या कार्यशाळेच्या निमित्ताने देणार आहोत. त्याचबरोबर एक लिंक आपण देणार आहोत की अलिबागमधील आणि रायगड जिल्ह्यातील सगळ्यात मोठे डॉक्टर्स की ज्याच्यामध्ये डॉक्टर नितीन गांधी सर आहेत, धामणकर डॉक्टर आहेत, हुलवान सर आहेत, रीटा धामणकर मॅडम आहेत, कोतेकर मॅडम आहेत, तांबोळी सर आहेत किंवा जे अध्यक्ष आहेत आपले आरोग्य असोसिएशनचे पाटील सर, त्यांचं असे सगळ्यांचे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यातले एक दोन व्हिडिओ शक्य झाले तर आपण या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न सुद्धा आज करू, पण हे सर्वचे सर्व व्हिडिओज तुम्हाला उपलब्ध होणार आहेत आणि ह्या सगळ्या व्हिडिओचा खर्च तुम्ही बघायला गेला तर 5 ते 5 लाखापर्यंत तो बजेट आम्ही त्यावेळेस काढलेलं होतं आणि त्यावेळेस सगळ्या शूटिंग करून आपण तुमच्यासाठी Jan Shikshan Sansthanच्या माध्यमातून प्रचार प्रसार साहित्य म्हणून आपण तुम्हाला दाखवत होतो. त्याची एक छोटीशी झलक, म्हणजे हे सगळे व्हिडिओ ऑलमोस्ट 5 तासाचे आहेत, पण एक छोटीशी झलक आपण या ठिकाणी बघणार आहोत 2 मिनिटांची की तुम्हाला.